नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा अकॅडमी या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना सक्सेसफुल व्हायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना नोकरी लागायचं आहे, त्यांना जे काही मी मुद्दे सांगत आहे ते केअरफुली ऐकायचे आहे. जर ते तुम्ही या मुद्द्यापासून बाजूला गेलात तर तुमच्यापासून यश दूर जातं. पण विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही गोष्ट करत असताना ती विचारपूर्वक केली पाहिजेत असं म्हटलं जातं. त्यानंतर अडचण येत नसते. आपण या ठिकाणी आजकाल तुम्हाला माहिती आहे जागतिकरणाचं वारं चालू आहे. माणूस माणसाला फसवत असतो आणि पुढं आपल्याला जायचं असेल आणि फसायचं नसेल तर तेवढी तुम्हाला विद्वत्ता निर्माण करणं महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला नोकरीत लागायचं आहे तर एक नंबर तुम्हाला जर काही येत नसेल, कॉपी सेंटरचे दिवस असल्यामुळे तुम्ही अभ्यास केला नाही आणि त्यामुळं विषयाचा अभ्यास करत जमत करणं जमत नाही. अशा वेळेस तुम्ही काय करणार? एकच काम करायचं, ज्या ठिकाणी असा क्लास असेल, शिकवत असेल आणि तयारी करून घेत असेल, जो शिक्षक विद्वत्ताधारक आहे आणि त्या ठिकाणी कमीत कमी कालावधीमध्ये शिकवून पुन्हा पुन्हा रिव्हिजन देत असेल आणि तुम्हाला टार्गेट देऊन पेपरच्या माध्यमातून अभ्यास करून घेत असेल, रिव्हिजनवर रिव्हिजन अशा पद्धतीने घेत असेल, तरच अशा क्लासमुळं नवीन विद्यार्थ्याला फायदा होत असतो. आता मी बाकीच्यांचं सांगण्यापेक्षा मी स्वतःचं सांगतो. या ठिकाणी माझी तयारी करून घेण्याची पद्धत वेगळी आहे. तर आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही जर क्लास लावले समजा आणि त्या ठिकाणी हप्त्यातून एक पेपर येत असेल तर ऑल ऑल ओव्हर पेपरमध्ये अभ्यास काय करायचा ते विद्यार्थ्याला काय समजतंय? काही समजत नाही. क्लासला आला, शिकवलं, घरी गेला, अभ्यास कसा करायचा, काय करायचा, त्याचं टार्गेट जर विद्यार्थ्यासमोर नसेल तर तो अभ्यास काय करणार? काहीच करू शकत नाही. तर अशा वेळेस एक काम असतं की त्या ठिकाणी की जो शिक्षक आहे, नवीन विद्यार्थी आला, त्याला काय करायचं की विशेष गणिताचा प्रॉब्लेम असतो, गणिताचं गणित ड्रिल फाउंडेशन त्याचं पूर्ण करायचं असतं. त्यासोबत या ठिकाणी शिकवत असताना त्याच्या गणिताच्या बेड्या कशा तुटतील अशा पद्धतीचं गणिताचं ड्रिल फाउंडेशन घेणं महत्वाचं आहे. मी स्वतः घेतो आणि ज्या विद्यार्थ्याचे बे एक बीचे पाढे पाठ नाहीत, बेरीज वजाबाकी गुणाकार जमत नाही, तर असा हा विद्यार्थी कमीत काल कमी कालावधीमध्ये ए वनचा विद्यार्थी बनतो आणि ते शक्य आहे.
सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की क्लासमध्ये शिकवायचे विषय असतात गणित, बुद्धिमापन आणि मराठी व्याकरण. पोलीस भरतीच्या संदर्भात मी बोलतोय तुम्हाला. आणि जनरल नॉलेज आणि चालू घडामोडी यांचं टार्गेट द्यायचंय आणि पेपरच्या माध्यमातून तयारी करून घ्यावं लागते. या चार विषयाची तयारी करून घ्यावी लागते. गणित, बुद्धिमापन, मराठी व्याकरण क्लासमध्ये शिकवायचं, याला अडीच ते पावणे तीन महिन्यामध्ये रिव्हिजन यायला हवी आणि त्यानंतर पेपरच्या माध्यमातून दहा दिवसात सर्व विषयाला टोटल चॅप्टरला रिव्हिजन यायला हवी. मी स्वतः या ठिकाणी प्रयोग करतोय. माझ्याकडे शिकवण्यासाठी कोणताही शिक्षक नाही, हे पहिले मी तुम्हाला सांगतोय. मी स्वतः शिकवतो आणि विद्यार्थ्यासमोर टार्गेट देतो आणि हप्त्यातून दोन पेपर घेतो. त्यामुळं निकाल हा जबरदस्त येतो. दहा दिवसामध्ये विद्यार्थ्याची रिव्हिजन आली पाहिजे सर्व विषयाला, सर्व चॅप्टरला. तर असं टार्गेट विद्यार्थ्यासमोर द्यावं लागतं. त्याच्यामध्ये ब्रँडेड पुस्तकं चॉईस करायची, त्याच्यावरूनच अभ्यास करायचा आणि पेपर द्यायचा. फालतूपणा हा की त्या ठिकाणी आमच्या क्लासच्या विद्यार्थ्यांना इतके प्रश्न आमच्या क्लासचे आले, तितके प्रश्न आमच्या क्लासचे आले. अरे सगळेच क्लासवाले एका असतात, पाठ्यपुस्तकातून प्रश्न हे जीकेचे पुस्तकही सुद्धा त्या पाठ्यपुस्तकामधून बनवलेले असतात. सगळे चोट्टे आहे. त्यामुळे काय तो स्वतः त्या ठिकाणी पुस्तकं निर्माण केले, जागतिक लेवलला लेखक बनला आणि त्या ठिकाणी आमच्याच क्लासची इतके आले, असं होतं का? अरे जे ठरलेलं आहे, साधी गोष्ट आहे. वर्ग चौथी पासून किंवा तिसरी पासून बारावी पर्यंत अभ्यासलं, त्याच्या पलीकडचं काय होणार आहे? आणि चालू घडामोडी ज्याचे विषय गणित आणि बुद्धिमापन पक्के, मराठी व्याकरण पक्के आहे किंवा इतर सरळ सेवेच्या परीक्षा द्यायच्या असन इंग्रजी व्याकरण पक्के आहे, त्यांचा अभ्यास होणारच आहे. मी असं कोणी क्लास टा-, टाकले म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी सक्सेसफुल होत असतो का? तसं होत नसतं. तर सगळ्यात महत्वाचं काय, शिक्षकामध्ये हे कट्स असणं महत्वाचे की विद्यार्थी माझ्याकडे आला, त्याचं लहान लेकरासारखं जसं आपण घरामध्ये पालन करत असतो, त्याला मोठं बनवत असतो, त्याच्या शारीरिकतेची आपण काळजी घेत असतो, त्याची बौद्धिक क्षमता कशी वाढेल त्याची काळजी घेत असतो. त्याच्या पलीकडे सुद्धा शिक्षकाला जर विद्यार्थी आला तर काळजी घेणं खूप महत्वाची असते. तर जे कॉपी सेंटरचे विद्यार्थी असल्यामुळे त्या विद्यार्थ्याला काहीच येत नाही. तो पाच वर्षाच्या मुला एवढा असा आहे, त्याचा मेंदू पाच वर्षाचा मुला एवढा विकसित झालेला आहे असं समजून त्याला शिकवावं लागतं आणि टार्गेट देऊन त्याचा अभ्यास करून घ्यावा लागत असतो.
त्याच्यासाठी काय, एक नंबर बेसिक सेटिंग महत्वाची आहे, दोन नंबर क्लासची सेटिंग महत्वाची, तीन नंबर पेपरची सेटिंग महत्वाची आणि पेपरच्या सेटिंगच्या माध्यमातून त्याचा अभ्यासाच्या टार्गेट देण्याची सेटिंग ही महत्वाची असते. मी तर चॅलेंज न सांगतो, ज्या विद्यार्थ्याला काही येत नाही त्या विद्यार्थ्याला हमखास त्याची तयारी, त्याला शिकवून त्याची तयारी घेऊन तो हमखास नोकरीला लागतो, त्याचं परफेक्शन बनू शकतं. ज्याच्याकडे मेंदू आहे, ज्याला काय कशाला काय म्हणतात हे समजतंय, त्याचा अर्थ त्याला सर्व समजतंय. फक्त त्याला काय करावं लागतं, विद्यार्थ्याचं जीवन हे पाण्यासारखं असतं. त्याला जर शेतकऱ्यांना जर पाणी जर समजा पुढे त्याला पोहोचायचं, चढून पोहोचायचं असेल, त्याला वळण घालावं लागतं आणि पाणी चढून पुढच्या पिकाला द्यावं लागतं. त्याचप्रमाणे शिक्षकाला सुद्धा त्या विद्यार्थ्याला अशाच पद्धतीनं वळण देणं महत्वाचं असतं. म्हणून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. ज्या शिक्षकाला माहिती आहे तोच तो शिक्षक त्या ठिकाणी त्याला घडवू शकतो. त्याला त्याचा आधार सगळ्यात महत्वाचा आहे. त्याला काय करायचं, शिक्षण म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, बुद्धी म्हणजे काय आणि विज्ञान म्हणजे काय, या चार गोष्टी त्याला समजल्या, त्या चार गोष्टीमुळे तो विजय मिळू शकतो. शिक्षण म्हणजे काय, ज्ञान घेण्याचं माध्यम आहे. ज्ञान म्हणजे काय, माहितीचा साठा होय. माहितीचा साठा कुठे केला जातो, बुद्धीमध्ये. आणि बुद्धीमध्ये माहितीचा साठा म्हणजे ज्ञानाचा साठा केला जातो. आणि ज्ञानाच्या अंमलबजावणीचं कला कौशल्य म्हणजेच काय, विज्ञान होय. ज्याला जे विज्ञान समजलं तो सक्सेसफुल होतो. मनुष्याला विवेक बुद्धी, प्राण्याला सहज बुद्धी. प्राण्याला जसा डोक कोणताही प्राणी असेल, बकरी असो, गाय असो, म्हशी असो, त्यांचं पिल्लू असो किंवा तरुण वयातील असो किंवा थोडंसं वयस्कर प्राणी असला, त्याला डोक्याच्या वरच्या पाण्यामध्ये टाकलं ते सहज पोहून निघतं. त्याला नैसर्गिकरित्या सहज बुद्धी आहे. पण मनुष्याला मनुष्याच्या बाबतीत जर विचार केला तर मनुष्याला विवेक बुद्धी आहे. म्हणजे ती विवेक बुद्धी म्हणजे काय, सारासार विचार करण्याची शक्ती आहे. मग ही सारासार विचार करण्याची शक्ती किंवा ज्ञान निर्मिती कशी होते हे महत्वाचं आहे. त्यासाठी काय, त्याला एक नंबर बघावं लागतं, दोन नंबर ऐकावं लागतं, तीन नंबर समजून घ्यावं लागतं आणि चार नंबर त्याच्यावर धुवाधार अशी प्रॅक्टिस करावं लागते. तेव्हा त्याचे ज्ञानाचा साठा होत असतो. अनेक ठिकाणी सांगतात की आमच्याकडे शंभर टक्के गॅरंटी. अरे बाबा, तुला शिक्षण कशाला म्हणायचं, ज्ञान कशाला म्हणायचं, बुद्धी कशाला म्हणायचं आणि विज्ञान कशाला म्हणायचं हे जर माहिती नाही तर तो शंभर टक्के गॅरंटी कशी घेईल? काही एखादी वस्तू आहे का? त्याच्यासाठी स्वतःला शिक्षकाला प्रॅक्टिकली शिक्षकाला प्रॅक्टिकली विद्यार्थी कसा घडवायचा हे जर माहिती असेल तर तो विद्यार्थी चांगल्या प्रकारे प्रकारे घडलं घडवला जातो.
जो विद्यार्थी घडत नसेल याचा अर्थ शिक्षकामध्ये कमतरता आहे. जो शिक्षक परफेक्शन नुसतं स्वतःमध्ये शिक्षकाच्या मेंदूमध्ये नॉलेज असून फायदा नाही, पण त्या शिक्षकापेक्षा विद्यार्थी जर दहा पट बनत असेल तर तेव्हा त्या त्याला खरा शिक्षक असं म्हणतात. आमचा विद्यार्थी हिरो बनला पाहिजे, पिक्चरच्या पडद्यावर पडद्यावरचा नाही. कोणता हिरो कशाला म्हणायचं? ज्याच्या मनगटामध्ये ताकदीचं बळ आहे, मेंदूमध्ये नॉलेजचं बळ आहे, दोन्हीच्या अंमल म्हणजे काय, ताकदीचं बळ आणि मनगटाच्या ताकदीचं बळ आणि मेंदूमध्ये नॉलेजचं बळ म्हणजे ज्ञानाचं बळ, या दोन्हीचं अंमलबजावणीचं कलाकौशल्य ज्याच्याकडे आहे तोच खरा हिरो आहे. आमच्या आजच्या शिक्षकाला हा विद्यार्थी हा खरा हिरो बनवता आला पाहिजे. कारण प्रशासनामध्ये जायचं म्हणलं, नोकरीला लागायचं म्हणलं, त्या ठिकाणी ग्राउंडमध्ये किंवा परीक्षेच्या हॉलमध्ये त्याचे मायबाप सुद्धा त्याला मदत करू शकत नाही, शिक्षक सुद्धा मदत करू शकत नाही. अशा वेळेस शिक्षकाचं काम काय आहे की विद्यार्थ्याला अगोदर घडवणे, प्रॅक्टिकली घडवणे. आणि तर निश्चित झालं पाहिजे की विद्यार्थी त्या ठिकाणी ग्राउंडमध्ये गेला किंवा परीक्षेच्या हॉल गेला तो ओपन हमखास तोडेल. सर्वांगीण त्या ठिकाणी काळजी घेतल्या जात असेल तोच त्या ठिकाणी शिक्षक हा खरा शिक्षक म्हणता येईल. ध्यानात घेणं महत्वाचं आहे. एखादा गेम जिंकायचा असेल, उदाहरणार्थ आपण फुटबॉल विश्वकप घेऊया, क्रिकेट विश्वकप घेऊया, अनेक विश्व खेळ खेळाच्या संदर्भात अनेक विश्वकप आहे. सर्वच्या सर्व देश एकाच वेळी विश्वकप जिंकू शकत नाही. एकच देश विश्वकप जिंकतो केव्हा, ते कोणावर डिपेंड आहे? जो खेळाडूंना प्रशिक्षण देतो त्याला प्रशिक्षक असं म्हणतात आणि दुसऱ्या भाषेमध्ये कोच असे म्हणतात. कोच जर समजा जबरदस्त तयारी करून घेत असेल आणि टेक्निकली तयारी करून घेत असेल तर त्याच देशाचे खेळाडू चांगले बनतात आणि त्याच देशाचे खेळाडू हे विश्वकप जिंकतात. म्हणजे जसा कोच असेल तसे खेळाडू बनतात, त्याचप्रमाणे जसा शिक्षक असेल तसे विद्यार्थी बनतात. हे कोणावर? शिक्षकावर डिपेंड आहे, कोचवर डिपेंड आहे विद्यार्थी बनणं. म्हणून निवड करत असताना त्याच प्र-, चांगल्या प्रकारच्या शिक्षकाची आणि कोचची निवड करणं महत्वाची आहे. अंधाधुंदीमध्ये राहू नका. भारतामध्ये जागोजागी अकॅडमीमध्ये मुलं फसवल्या जातात.
पैसे भरतात पण शिक्षण पाहिजे तसं भेटत नाही. सीईटी झाला, नीट झालं, जे डबल जी ई झालं, अशा प्रकारचे अनेक तुम्हाला तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि आयुक्तालय पातळीवर, विभागीय पातळीवर तुम्हाला त्या ठिकाणी क्लासेस दिसतील. क्लासेस फक्त हा व्यवसाय बनवलेला आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी लागो अगर ना लागो, खोटे बोलवून खोटे बोलून त्या ठिकाणी विद्यार्थी बोलवायचे. विद्यार्थी जन्मा थोडेचे. पश्चिम महाराष्ट्राचे विद्यार्थी पूर्व महाराष्ट्राच्या बॅनरवर लावायचे, पूर्व महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्राच्या बॅनरवर लावायचे. असे या ठिकाणी का हा खेळ चालू असतो हा व्यवसायाचा. तर ज्याच्यामध्ये ज्यांच्याकडून म्हणत नाही, फक्त काय करायची, इकडची विद्यार्थी तिकडे, तिकडचे विद्यार्थी इकडे, किंवा बळजबरीने विद्यार्थी पेपरला आले असेल किंवा दोन चार दिवस क्लासला फोटो लावले म्हणजे झालं का त्या ठिकाणी विद्यार्थी आमचा क्लास इतका निघाला. अरे स्वतःचा एक मनुष्य त्या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन जरी क्लास असेल तर क्लास नकोय. ज्या विद्यार्थ्याचं नुकसान तुमच्यामुळे होत असेल, जे विद्यार्थी लागत नसेल तर असे यांनी कोचिंग क्लासेस बंद करायचे. तुम्हाला बरेच त्या ठिकाणी व्यवसाय आहे ना, विद्यार्थी हे जनावर थोडेच आहे, कारण भविष्य काळासाठी ते काय बनवायचे असतात, आपल्याला हिरो बनवायचे असतात. मनगटामध्ये ताकद निर्माण करावं लागते, मेंदूमध्ये नॉलेजचं निर्माण करावं लागते, तेव्हा कुठे ते समाजाचं भलं करतील. याच्यामुळे काय होतं, मुलांच्या मेंदूचा जर समजा शिक्षकाच्या नालायकामुळं टाइमपास होत असेल आणि विद्यार्थी घडत नसेल तर तो विद्यार्थी निष्फळ आणि वाया गेल्यासारखा आहे. काय फायदा आहे समाजाला त्याचा? इथं जर समजा त्याचा तो घडत नसेल तर मग आता त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट नागरिक कसा बनल? शालेय माध्यमातून पाहिलं तर नववीपर्यंत पास केला जातो आणि त्यानंतर मॅट्रिक आणि बारावी पंच्याण्णव टक्के विद्यार्थी कॉपी सेंटरच्या माध्यमातून पास होत असतात. सरकारलाही सुद्धा त्या ठिकाणी काय करायचं, फक्त पास दाखवायचं, मेंदूची नसबंदी करून टाकली निव्वळ. तो विद्यार्थी लागो अगर म्हणजे तो असो का ना असो, पण शिक्षण आम्ही देतो. आता हे डीएड बीएड वाले, एम एड वाले शिक्षक आता हे स्वतंत्रपणे आपल्या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त अनेक पुस्तक वाचलेले असन, आपल्या स्वतःच्या देशांच्या महापुरुषांचे किंवा इतर देशांचे नेत्यांचे महापुरुषांचे पुस्तक वाचले असं स्वतंत्र येते, तोच शिक्षक त्या ठिकाणी खरा बनतो आणि त्याला तळमळ असते की समाजातले विद्यार्थी हे घडले पाहिजे. पण डीएड बीएड झालेल्या विद्यार्थ्यांना डीएड बीएड मध्ये शिकवत असताना जेवढा एखादा बैलाला बैलाला किंवा जनावराला चारा टाकला जातो तेवढंच त्या ठिकाणी खात ते खातं, त्याच्यापेक्षा त्याला खायला मिळत नाही. त्याचप्रमाणे सरकार काय करतं, डीएड बीएड मध्ये जेवढा समजा किंवा पहिलीपासून जोपर्यंत शिक्षण घेतो तोपर्यंत मर्यादित असा त्या ठिकाणी चार म्हणजे सिलेबस ठेवून दिला जातो, तेवढा त्या ठिकाणी मिळतो. पण पंच्याण्णव टक्के विद्यार्थी घेतात का नाही घेत. तसं डीएड मध्ये डीएड बीएड मध्ये कर डीएड बीएड करत असताना सुद्धा जो मोजकाच त्या ठिकाणी अभ्यास दिला जातो त्याच्या व्यतिरिक्त सर्वांगीण विकास होईल असा त्या ठिकाणी अभ्यास दिला जात नाही. आणि ते डीएड बीएडचे विद्यार्थी स्वतंत्ररित्या अवांतर पुस्तकं वाचत नाही, तर त्यांच्या मानसिकतेचा विकास झालेला नसतो. त्यामुळे ते विद्यार्थी पहिलीपासून जिथपर्यंत शिकायचे तिथपर्यंत शिकवणं, त्यांचा सर्वांगीण विकास करणं, याच्याशी काही देणं घेणं नाही. अशा पद्धतीनं जायचं, फक्त शाळेमध्ये जायचं, शाळेचा टाइम झाला की निघायचं, मग विद्यार्थी त्या ठिकाणी बनो अगर ना बनो. याच्यात नुसतं शिक्षकाचा दोष नाही, तर त्या ठिकाणी काही सरकारी धोरणं अशी असतात की त्या ठिकाणी शिक्षकांना जे शिकवायचं असतं त्याच्यावर तेच काम लावायचं असतं, पण इतर प्रोग्राम त्यांना राबवायला सांगतात. म्हणजे सरकारच्या सुद्धा याच्यामध्ये चूक आहे. कसा तो विद्यार्थी घडन, आज चिंतेचा विषय. याचं कारण फक्त एकच असू शकतं. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय शासन करती जमात बनणे हे आमच्या उद्दिष्ट आणि आकांक्षा आहे, भीतीवर लिहून ठेवा. आम्हाला सांगितलं तुम्ही ओबीसी एस सी एस टींना सांगितलंय, मायनॉरिटींना सांगितलं की काय करायचं, तुम्ही शासना आणि प्रशासनामध्ये जायचं. शासनामध्ये म्हणजे सरकारी म्हणजे सदस्य सरपंचापासून पंतप्रधानापर्यंत जर विद्व विद्वत्ताधारक तळमळीचा नेता जर निवडून दिला त्या ठिकाणी तो सरकारी नोकऱ्या काढतो किंवा शैक्षणिक धोरणं चांगल्या पद्धतीने राबवून त्या ठिकाणी सर्वांगीण विकास होऊ शकतो. पण देशात देशी दारूचे दुकानं असणारे, दारू विकणारे लोक, दोन नंबरचा पैसा कमावणारे लोक आणि स्वतः कायद्यापासून वाचण्यासाठी शासनामध्ये निवडून जाणारे लोक असे असतील, त्यांच्या हातामध्ये सत्ता असतील आणि तुम्ही नुसते त्यांना निवडून देत असाल जातीच्या नावावर, तर तुमच्या मुलाचा सर्वांगीण विकास कसा होईल हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणं साहजिकच आहे. तिथं जर विद्वताधारक, बुद्धिमान आणि समाजाला कमीत कमी कालावधी प्रगतीच्या मार्गावर नेणारे असे जर नेते निवडून दिले ओबीसी एस सी एस टी मधले, तर निश्चित सर्व समाजाच्या प्रगतीसाठी ते काम करू शकतात. सगळ्या प्रकारचे सर्वांगीण क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतात. म्हणून असे नेते निवडून देणं महत्वाचे आहे. दोन नंबर, प्रशासनामध्ये जाणारे कर्मचारी अधिकारी हे विद्वताधारक सुद्धा पाहिजे, मर्यादित चारा खाल्लेला नसावा. त्यांच्याही मनामध्ये तळमळ पाहिजे की समाजाचा विकास झाला पाहिजे. तर अशा पद्धतीचे विद्यार्थी जर समजा त्या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकारी म्हणून निवडून जात असाल तर ते समाजाचं भलं करू शकतात. म्हणून समाजातील कोणत्याही जातीच्या किंवा धर्माच्या व्यक्तीला एकमेकांना त्रास होणार नाही याची काळजी घेणारे नेते आणि कर्मचारी अधिकारी असेल तर समाजाला त्रास न होता समाजाचं, कुटुंबाचं व्यक्तिगत जीवन त्या ठिकाणी सुखमय होते. तर सगळ्यात जास्त ह्या गोष्टी शिक्षकाच्या हातामध्ये असतात. शिक्षक हा आक्रमक आणि कृतिशील असावा. जो शिक्षक आक्रमक आणि कृतिशील असेल त्याचेच विद्यार्थी हे आक्रमक आणि कृतिशील बनतात आणि तेच विद्यार्थी सक्सेसफुल होतात आणि समाजातील तळागाळातील लोकांनाही सुद्धा आक्रमक आणि कृतिशील बनण्याची भूमिका बजावतात आणि तेव्हाच त्या ठिकाणी देशाची, राष्ट्राची प्रगती होत असते. म्हणून आज माझे जे विद्यार्थी बांधव आहे, जे कॉपी सेंटरचे बांधव आहे, त्यांना फक्त एक विनंती आहे की जे आता कॉपी सेंटरच्या माध्यमातून तुम्ही पास झालात, पण सगळ्यात महत्वाचं आहे शिक्षकाची, योग्य अशा शिक्षकाची निवड करा की जो तुम्हाला शिकवल आणि करून घेईन, समजून सांगेल सर्वांगीण काय असतं ते, आणि तुम्हाला तुमच्या मदतीवर चालण्यासाठी अशी मदत करेल की पुन्हा डबल कोणाची मदत घ्यायची काम नाही पडलं पाहिजे. असा बनवणारा अशा अशा शिक्षकाची निवड करा की ज्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर प्रशासनामध्ये जाता येईल. आज आपण या व्हिडिओमध्ये शालेय माध्यम आणि प्रशासनाच्या माध्यमाच्या या आपण गोष्टीची चर्चा केली. अशाच प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्यासमोर येत राहील. तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार.